अक्षय दादा काय झालं? ते नेट वायफायचं नेट गेलं होतं दादा, आणि माझ्या याच्यातलं नेट संपलं का काय काय माहिती. त्याच्या मोबाईलच्या नेटवरती चालू करत होते तर होतच नव्हतं, मग ते डायरेक्ट एंड झालं. वायफायचं नेट गेलं माझ्या याचं, गेलं होतं म्हणजे, पण परत आलं. Network problem. मा मोबाईलचं नेट आहे ते संपलं का काय झालं काय माहिती, तीन चार दिवस झाले चालत नाही व्यवस्थित ते पण. दीड जी बीचं असंच वायाला जातं. मन तुझं किती मन देवाकडे मागतो. ताई माझं फक्त चारशे सहासष्ट सबस्क्रायबर आहेत. हो का? ओके ओके दादा, होतील होतील. आहो शॉर्ट व्हिडिओ टाकत राहा आणि लाईव्ह घेताय का तुम्ही लाईव्ह वगैरे? होतात. अहो अक्षय दादा तुम्हाला एक सांगू का, सबस्क्रायबर वाढतात त्याच्याकडे नाही लक्ष द्यायचं, वॉच टाइम किती वाढतो आपला त्याच्याकडे जास्त लक्ष द्यायचं. लाईव्ह बंद पडली आहे काय ताई? हो हो प्रफुल्ल दादा, वायफायचं नेट गेलं होतं ना त्याच्यामुळं. आणि माझ्या मोबाईलचं नेट चालू केलं तर त्याच्यावरती ते होतच नव्हतं चालू, काय माहिती काय झालेलं आहे. मोबाईलचं दीड जी बी आहे पण ते कन हेच नाही होत, चालतच नाही. मग घरात वायफायचं चालते, ते वायफायचं बंद पडलं होतं. तुमच्या लाईव्हवाल्यांना थोडं सांगा ना सबस्क्राईब करायला. हो सांगते अक्षय दादा, जेवढे पण चॅनलवाले असतात ना अक्षय दादा, ते सपोर्ट करतात एकमेकांना. सांगते मी सांगते. काय करायचं अक्षय दादा माहिती आहे का, शॉर्ट व्हिडिओ बघितला ना, शॉर्ट व्हिडिओ खाली कमेंट करून ठेवायची. मग तिथं जी लोक कमेंट करणारी असतात ना ती ए टू झेड सर्व चॅनलवालीच असतात. मग ती लोक काय करतात, आता माझं वैयक्तिक सांगते, जेव्हा माझ्याकडे सबस्क्रायबर कमी होते ना तेव्हा मी दुसऱ्यांचे जेव्हा शॉर्ट व्हिडिओ बघत होते, म्हणजे आता तुम्ही कसे माझ्या लाईव्हवरती आले तसे मी त्यांच्या लाईव्हवरती जायचे, तर तेव्हा त्यांचे शॉर्ट व्हिडिओ व्हिडिओ वगैरे बघायचे ना, तर त्यांच्या शॉर्ट व्हिडिओवरती खाली जेवढ्या पण कमेंट असायच्या त्या कमेंटवरती बघायचे की ह्यांचे किती सबस्क्रायबर आहेत, नाही किती सबस्क्रायबर नाही म्हणजे ह्यांचं चॅनल आहे का, जर त्यांचं चॅनल असेल तर त्यांच्या एखाद्या व्हिडिओला कमेंट करून ठेवायची की मी तुमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे, रिटर्न द्या असं. आणि जेव्हा केव्हा ते तुम्हाला कधी म्हणजे असतात, म्हणजे दहातले दोघं तिघंच असतात की ते परत रिटर्न करत नाही, पण बाकीचे करतात. चॅनलवाले जे असतात ना ते, पण ज्यांचे सबस्क्रायबर कमी असतात ना त्यांनाच फक्त म्हणायचं. जास्त ज्यांचे सबस्क्रायबर असतात ना दहा हजार पंधरा हजार, ती लोक सबस्क्राईब करत नाही.
संजू भैया, आंटी मत बोलो, दीदी बोलो दीदी. प्रफुल्ल दादा, लाईव्ह हे आहे ना वायफाय, ते वायफाय बंद पडलं होतं. लाईव्हचं ऑप्शनच नाही येत आहे मला. व्हिडिओ किती आहेत तुमचे अक्षय दादा? असं कसं, असं होणारच नाही. चारशे सहासष्ट सबस्क्रायबर आहेत आणि व्हिडिओ किती आहेत मग तुमचे? चारशे नव्याण्णव, चारशे नव्याण्णव व्हिडिओ, चारशे सहासष्ट सबस्क्रायबर. मग असं कसं, फक्त तेहतीस व्हिडिओ आणि पन्नास सबस्क्रायबरवरतीच लाईव्हचं ऑप्शन येते दादा. एवढे आहेत म्हणल्यानंतर तुम्हाला यायला पाहिजे. निशा आरोही, निशान आरोही, welcome, स्वागत है निशा दीदी आपका लाईव्ह में. हॅलो निशा दीदी, लाईव्ह कुठून बघताय? दोनशे व्हिडिओ हो का? लाईव्हचं ऑप्शन येते, झालं असेल तुमचं लाईव्ह चालू. बाळासाहेब मोरे, नमस्कार बाळासाहेब दादा, welcome, स्वागत आहे तुमच्या लाईव्हमध्ये. सॉरी मिस्टेक झालं होतं. नाही, तुमचे लाईव्ह चालू झालेली आहे. पन्नास सबस्क्रायबर आणि तेहतीस व्हिडिओ एवढ्या याच्यावरतीच लाईव्ह चालू होती, माहिती आहे का? ते तुम्ही मग एक दिवसात करा, दहा दिवसात करा, महिन्यात करा, वर्षात करा, पण तेवढंच त्याचं कॅटेगरी एरिया आहे, म्हणजे नाही का, तेवढं झालं की तुमचे लाईव्हचं ऑप्शन आलंच तुम्हाला समजा. बाळासाहेब मोरे दादा, लाईव्ह कुठून बघताय? लाईव्हचं ऑप्शन ऑन करावं लागेल का? हो, लाईव्हचं ऑप्शन ऑन करायला म्हणजे दुसरं काही करावं लागत नाही, फक्त त्या प्लसच्या याच्यावरती जायचं, तिथं लाईव्ह म्हणून येते, तिथं क्लिक करायचं, झालं तुमचं लाईव्ह चालू. मेरा नाम प्रिया है एंड वो दोनों मेरी बहन है, निशा एंड आरोही. अच्छा अच्छा, ओके, ठीक है. लाईव्ह कहाँ से देख रहे हैं आप प्रिया दीदी? ओके ताई, हो लगेच होते अक्षय दादा लाईव्ह चालू. तुमच्या जर लॉंग व्हिडिओवरती चांगले व्ह्यूज असणार ना तर तुम्ही लाईव्ह चालू करूच नका आणि सबस्क्रायबरवर जास्त फोकस नका करू, तुमचे वॉच टाईमवर फोकस करा, कारण की सबस्क्रायबर सहज वाढतात, सबस्क्रायबर वाढायला वेळ नाही लागत, पण वॉच टाईम वाढता वाढता आहे ना नाकी नऊ येते, माहिती आहे का? वॉच टाईम लवकर नाही वाढत, वॉच टाईमसाठी खूप प्रयत्न करावे लागतात, तेव्हा कुठं वॉच टाईम वाढते. हां, तुमची जर लाईव्ह चांगली चालली ना तर मग लाईव्हवरती सुद्धा चॅनल मोनो होऊ शकते, वॉच टाईम मिळते त्याचा, भरपूर वॉच टाईम मिळते, पण तेवढे व्ह्यूज पण यायला पाहिजे असं. जर तुमचे लॉंग व्हिडिओ असतील, ते लॉंग व्हिडिओ व्यवस्थित चालत असतील, दोनशे जरी सबस्क्राईब दोनशे जरी व्ह्यूज आले ना तरी तुम्हाला चांगला वॉच टाईम मिळते. I am asking your live in Mumbai. कधी सांगितलेलं तुम्ही मला?
हम्म होताही नक्की ट्राय करतो. हो चालेल चालेल अक्षय दादा नक्कीच. मन आणि वॉच टाईमवरच जास्त फोकस करा, सबस्क्रायबरवर नको. सांगताच तू मला माझ्या याला आत्ता चार दिवसापूर्वी चांगला रिस्पॉन्स होता ना, आता चार पाच दिवस झाले काहीच नाही, बिलकुलच नाहीये. मस्त रिस्पॉन्स होता दादा. सतीश दादा welcome, स्वागत आहे सतीश दादा लाईव्ह मध्ये. Thank you Satish दादा तीन नंबर लाईकसाठी. जेवण झालं का सतीश दादा? नमो बुद्धाय जय भीम. सतीश दादा नमो बुद्धाय जय भीम. जेवण झाले का तुमचे? अक्षय दादा ह्यांचं पण चॅनल आहे, सतीश कोरडे दादांचं, त्यांचं पण चॅनल सबस्क्राईब करा, ते तुम्हाला रिटर्न देतात. सतीश दादा ह्यांचं पण चॅनल आहे, अक्षय ब्लॉग काय ब्लॉग बॉय अक्षय ह्यांचं चॅनल आहे, त्यांचं पण चॅनल सबस्क्राईब करा. ताई तुमची वहिनी बांगडा फ्राय करत आहे. बापरे बांगडा फ्राय मस्त आहे की अक्षय सतीश दादा आज मेनू. अक्षय दादा म्हणता ओके ताई बरोबर, मैंने आपको पहले बोला था बस शायद से वहाँ कमेंट ऊपर चला गया. अच्छा उधर ये नहीं था ना, क्या बोला उधर नेट नहीं था इसके लिए लाईव्ह बंद पड गया. ताई आता पाच ते दहा मिनिटामध्ये जेवायला बसत आहे. हो का सतीश दादा? गरम गरम बांगडा फ्राय. ऋतिक कारवा हाय ऋतिक दादा welcome, स्वागत आहे तुमच्या लाईव्हमध्ये. ऋतिक कारवा कुठून आहे, लाईव्ह कुठून बघताय? गरम गरम बांगडा फ्राय रिसोड. Okay okay. माझं लक्ष त्याच्यावरच आहे बांगड्यावर. <laughs> सतीश दादा एक पडला असेल याच्यामध्ये तर घ्या गरम गरम. लक्ष ना ताई. निलेश दादा हॅलो, जय भीम welcome, स्वागत आहे निलेश दादा लाईव्ह मध्ये. निलेश दादा कसे आहात, झालं का जेवण? मजेत. बरं बरं बरं. जेवण झालं का दादा?
रितेश कुमार हाय, welcome, स्वागत आहे तुमच्या लाईव्हमध्ये. आम्ही मस्त आहे दादा, मस्त मस्त. रितेश कुमार भैया हाय, welcome, स्वागत है आपका लाईव्ह में. कुठून आहे रितेश कुमार लाईव्ह कुठून बघताय? हो, जेवण झालं माझं. हो का, बरोबर. कामावर आहे का निलेश दादा? सतीश दादा घ्या मग खायला बांगडा गरम गरम. कसा किलो मिळाला सतीश दादा बांगडा? रितेश भैया हेलो, welcome, स्वागत है आपका लाइव में. कहाँ से है लाइव, कहाँ से देख रहे हैं रितेश कुमार भैया? ताई एक आपल्या ओळखीचे साहेब आहेत तुमच्या वहिनीचे. अच्छा अच्छा, हो का, ओके ओके. तिथून म्हणजे त्यांच्याकडून घेताय नाही का, ऊपर से? जा मग ऊपर, तेरा ऊपर एक काम है. रितेश कुमार भैया, मेरे लाइव में कोई भी ऐसा कमेंट करता है ना तो मेरे को भले ही व्यूज़ कम आ जाए, लेकिन मैं ऐसे लोगों की नहीं रखती हूँ. रोहित दादा नमस्कार, welcome, स्वागत आहे तुमच्या लाईव्हमध्ये. रोहित दादा, रोहित दादा जेवण झालं का? ते सुद्धा बी एम सी मध्येच आहेत. तुमच्या वहिनीला बोलत होते आशा वर्करचा जॉब आहे, करता का? हो का, मग चांगली गोष्ट आहे सतीश दादा, करू द्या, पंचेचाळीस वयापर्यंत करता येतं. हो स रोहित दादा माझे जेवण झाले, तुमचे? सतीश दादा नमस्कार. रोहित दादा म्हणतायत ताई किलोवर नाही शंभरचे चार घेतले. हो का, ओके, मस्त मिळाले की पण सतीश दादा. मग ट्रेनिंग पूर्ण झालं, आता निघालो रांचीवरून वडोदऱ्याला. हो का, ओके ओके निलेश दादा, मोठे मोठे आहेत. होय, चांगलं आहे की मग सतीश दादा, बरोबर आहे ना. आज शनिवार, उद्या रविवार. शनिवारचे मग स्वस्त असतात का? कारण बांगडा तर खूप महाग देतात. मोठे आहेत, पंचवीस रुपयाला एक पडला की तो चांगला. मग तुम्ही मी दादा आत्ताच घरी आली कामावरून. अमोल दादा नमस्कार, welcome, स्वागत आहे अमोल दादा लाईव्हमध्ये. अमोल दादा झालं का जेवण? हो माझं जेवण झालं अमोल दादा, तुमचं? अमोल दादा नमस्कार. रोहित दादा म्हणतायत. रोहित दादा तुमचं जेवण झालं? तुम्ही सगळे कशा आहात दादा? आम्ही मस्त मजेत एकदम. निलेश दादा ट्रेनिंग कशाचं होतं निलेश दादा तुमचं?
लाईक करून गेलो होतो ताई, कामात होतो. हो का? बरं बरं अमोल दादा, काय हरकत नाही, चालतंय चालतंय. रोहिदास भाऊ नमस्कार, अमोल दादा म्हणतायत. होय आहे, आमचे जेवण झाले. हो का? बरं बरं. अमोल दादा, हे रोहिदास दादा आणि सतीश दादा म्हणजे नाही का ये इकडंच राहतात मीरा रोडमध्ये. रोहित दादा तर माहिती आहे तुम्हाला, पण हे सतीश दादा पण इकडेच राहतात मीरा रोडला आणि ते जवळ राहतात रोहित दादा आणि सतीश दादा. हो का? खूप छान ताई. हो हो दादा. रोहित दादांना तर खूप दिवस माहीतच नव्हतं ट्रेनिंग हे हे चालू आहे म्हणून लाईव्ह. सतीश दादा म्हणते हा मी मीरा गावामध्ये खूप छान स्वस्त भेटतात, चार पाच जण बसतात ना. हो का दादा? चांगलं आहे मग सतीश दादा. सेंट्रल आर्मी पोलीस फोर्सचा ट्रेनिंग होता एक महिना. हो का? ओके ओके निलेश दादा, मग संपला आता ट्रेनिंग. रोहित दादा नमस्कार सतीश दादाकडून. लाईव्हला लाईक करा, ज्यांचं कोणाचं लाईक बाकी असेल त्यांनी. अमोल दादा म्हणतात मोबाईल माझ्याकडे चोवीस तास असतो. कुणाचा कुणाचा मोबाईल चोवीस तासकडे अस चोवीस तास असतो तुमच्याकडे? वहिनीचा? लक्ष. निलेश दादा म्हणतात हो संपलं. हो का? बरं बरं, मग आता पुढं ड्युटी ना निलेश दादा? हम्म माझा <laughs> मला वाटलं वहिनीचा का चोवीस तास. ताई झोप लागली का? नाही हो दादा, झोप नाही लागली, कंटाळा आलाय, आळस आलाय आळस. हरी हरीश दादा हाय, welcome, स्वागत आहे हरीश दादा लाईव्ह मध्ये. हरीश दादा जेवण झालं का? वडोदरा, अच्छा वडोदऱ्याला. ओके ओके दादा, आता ड्युटी लागली ना मग, चांगलं आहे की मग. कॉंग्रॅच्युलेशन दादा तुम्हाला ड्युटी लागल्याबद्दल. <laughs> वहिनीचा वहिनीजवळ. हां अमोल दादा, नाही आता तुम्ही बोलले ना, आता चोवीस तास मोबाईल कोणाचा राहते, आपल्या आपल्या जवळच राहते, तो सांगायचं काम नाही. मग मला असं वाटलं तुम्ही सांगता याचं मतलब वहिनीचा असेल. हो हरिदा दादा, माझं जेवण झालं. हरीश दादा तुमचं? हो आताच झालं. हो का? बरं बरं. लता मंगेशकर नाट्यगृह, माझं लोकेशन मीरा रोड. सतीश दादा म्हणतायत. हो हो सतीश दादा. हरीश दादा thank you, मला पण चांगला मोठा जॉब लागला पाहिजे. अमोल दादा हा तुमचा जॉब छोटा आहे का मग? चांगलाच मोठा आहे की बाबा. तुम्ही डॉक्टरांचं काम करताय म्हणल्यानंतर काय छोटा जॉब झाला. जयश्रीताई हॅलो, welcome, स्वागत आहे जयश्रीताई लाईव्हमध्ये. जयश्रीताई कशा आहात? झालं का जेवण?
आज जेवण झालं का? हो, जेवण झालं. जेवण झालं ताई तुमचं? आज मीही आले. हो हो जयश्री ताई, तुम्ही पण आले आज. तेरा वर्ष सर्व्हिस पूर्ण होतील एप्रिलमध्ये. हो का? ओके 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 तेरा वर्ष. मग असं म्हणजे मध्ये ट्रेनिंग कसं काय लागलं मग निलेश दादा? अमोल दादा रडतायत. हो झालं, मी बरी आहे. तुम्ही? हो हो ताई, मी पण मस्त. जयश्री ताई thank you. Harish दादा thank you. Ice cream, कलिंगड, अजून काय काय, मोसंबी नाही, संत्रे संत्रे, आंबा विथ चाकू, चाकू पण दिला. Thank you thank you दादा. हा, तुम्हाला असं वाटलं ना कलिंगड दिल्यानं, पण कापलेले कलिंगड आहेत दादा. आणि आंबे तर कापून खायला चांगले नाही लागत, संत्रे तर सोलूनच खातात. चाकूचं काय काम नाही, चाकू घेऊन जा हरीश दादा. लाईव्हला लाईक करा सर्वांनी, ज्यांचं कोणाचं लाईक बाकी असेल त्यांनी, आणि नवीनवाल्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. कमेंट अडकल्या होत्या बघा. काल नव्हता आला का तुम्ही? नाही जयश्रीताई आले होते, पण थोडा वेळच थांबले. निलेश दादा म्हणताय प्रमोशनसाठी. हो का? अच्छा अच्छा. मु मधुकर पारदी, welcome Madhukar दादा, स्वागत आहे तुमच्या लाईव्हमध्ये. अमोल दादा म्हणता ओम फट स्वाहा. आंबे खाता का तुम्ही? हो जयश्रीताई, पण अजून नाही, अजून आले नाही ना व्यवस्थित. काय कामावर नाही गेले का? हरीश दादा आज हाफ डे होता ना, त्याच्यामुळं. आंबा खूप महाग असतो पण यावेळेस. हो जयश्री ताई, आता आंबा महाग आहे, पण अजून थोड्या दिवसानंतर बऱ्यापैकी होतात. ठीक आहे ताई, टाटा, काळजी घ्या. <laughs> निलेश दादा बरं बरं चालेल, तुम्ही पण काळजी घ्या. समाधान सारक दादा म्हणता कुठून बोलताय? दादा मी मुंबईवरून आहे, तुम्ही कुठून लाईव्ह बघताय? वॉच टाईम किती बाकी आहे विद्याताई? अमोल दादा भरपूर बाकी आहे, व्ह्यूजच नाही आहे. त्या दिवशी होते ना, तुम्ही आले होते बघा त्या दिवशी, त्या दिवशी होते ते तेवढेच, त्याच्यानंतर नाही आहेत काही व्ह्यूज. काल तर चार आणि पाचच बस. तुम्ही बघितलं असेल ना काय आलं वॉच टाईम, काहीच नाही व्ह्यूज, वॉच टाईमच वाढत नाही, तेवढ्यावरच अडकून आहे. किती दिवस झाले, आठ दिवस झाले, तेवढ्यावरच अडकून आहे. रोहित काळगे, वहिनी नका म्हणू ताई म्हणा. जयश्री ताई म्हणताय हो ना. हो, त्या दिवसपासून काही नाही, व्ह्यूज नाही, काही नाही, काही नाही बघा. तरी आज पण छान आहेत. काय हो नाही दादा, असेच दोन तीन मिनिटासाठी चांगले पाहिजे. चांगले व्ह्यूज असले तर चांगला वॉच टाईम मिळते, नाही तर काही खरं नाही बघा. नुसतं टाइमपास चालते मग. हा, समाधान दादा म्हणतात mumbai गोरेगाव. ओके ओके दादा, ये ये आंबे खायला ट्रे ॲड्रेस पाठवा, मी तुम्हाला पाठवतो एक पेटी. हो हरीश दादा, तुम्ही रत्नागिरीचे आहे ना? हम्म, बरोबर बरोबर. हरीश दादा म्हणतात ताई साहेब, एक मिनिट. जयश्री ताई <laughs> सॅड नाही हो, सॅड बीट काही नाही, असं ना आळस आलाय. रोहित दादा म्हणतात का हो वहिनी का नको? नाही हो रोहित दादा, मी कोणाची वहिनी बिहिणी नाही आहे बघा. सीमाताई नाही आल्या का? नाही जयश्रीताई, सीमाताई नाही आल्या, त्या एकच दिवस आल्या, एकच दिवस फक्त. अक्षदा वहिनी हाय, welcome, स्वागत आहे तुमच्या लाईव्हमध्ये. अक्षदा वहिनी, अक्षदा वहिनी जेवण झालं का तुमचं? रोहित दादा म्हणतात बरं ओके ओके रोहित दादा. हे बघा पटलं तर ठीक, <laughs> नाहीतर मी काही जबरदस्ती नाही करत दादा, पण लाईव्हवरती वहिनी वगैरे नाही. ओके दीदी, मग दीदी बोलू का? हो चालेल दादा, दीदी बोललं तरी चालेल, पण वहिनी नको बाबा. अमोल दादा चांगला वॉच टाईम मिळायला आहे ना, नाही काही तर पन्नास व्ह्यूज तरी पाहिजे. पन्नास व्ह्यूज असेल ना तर चांगला वॉच टाईम मिळतो, नाहीतर हे काय नुसतंच. रोहित दादा म्हणतात बो बरं दीदी, thank you thank you Rohit दादा. अक्षदा वहिनी जेवण झालं का? हो झालं, ओके ओके. उद्या गुढीपाडवा आहे. हो अमोल दादा, उद्या गुढीपाडवा आहे. अक्षदा वहिनी म्हणतात तुमचं? हो माझं पण झालं. मुली कशा आहेत वहिनी? हो ताई, पन्नास व्ह्यू सतत पाहिजे ताई. मग काय अमोल दादा, त्या दिवशी बरे होते ना, त्या दिवशी बरे होते, त्यानंतर काहीच नाहीत बघा, त्यानंतर अजिबात नाही आहेत. मग असे जर व्ह्यूज राहिले ना तर जेवढा वॉच टाईम आहे ना तीनशे चारशे काय असन ते, त्याला मग लागेल दोन महिने. गुढीपाडवाच्या खूप खूप शुभेच्छा जयश्रीताई म्हणतात. आजपासूनच का? चला ॲडव्हान्समध्ये सर्वांना पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा नवीन वर्षाच्या. नवीन वर्ष उद्यापासून मराठी नवीन वर्ष चालू होते ना. तुम्ही लाईव्ह करणार आहे का उद्या? जयश्रीताई बघू, वेळ मिळाला तर करेल, वेळ मिळाला तर म्हणजे आम्हाला दादरला जायचंय, दादरला निघालो जरा, त्यामुळे त्या दिवशी माझा पायगुण लागला ताई. <laughs> अमोल दादा आज पण लागू द्या मग, आज लागू दे जरा. आज कुठं ठेवून आले तुमचा तो पायगुण? तुम्हालाही ॲडव्हान्समध्ये. बरं बरं जयश्रीताई, तू सगळ्यांना सगळ्यांना ॲडव्हान्समध्ये पाडव्याच्या नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. उद्या लाईव्ह घ्यायचं ना, उद्या दादरला निघालो आम्ही, जरा काम आहे ते. पायगुण एक दिवस असते, एक दिवस नसते अमोल दादा, पायगुण हा नेहमी असला पाहिजे, एका दिवसाचा नाही. मग बाकीच्या दिवशी काय करायचं? बारा महिन्यातले ते किती तीनशे चौसष्ट दिवस काय करायचं, एकच दिवस फक्त. जयश्रीताई सॅड नाही, मला पण माझा चेहरा जरा हे वाटतोय, मला ना असं असं काय म्हणतात ना, कंटाळा आळस आल्यावर कसं आपल्याला वाटतं ना थोडंसं असं असं वाटतंय झोपून जावं. पायगुण एक दिवस असतो. हम्म. H K motivation hello welcome, स्वागत आहे तुमच्या लाईव्हमध्ये दादा.
तुम्हाला तर बरं नाही वाटत आहे का? खूप चेहरा पडलेला दिसतोय. नाही हो ताई, बरं म्हणजे तसं बरं नाही आहे, पण असं कंटाळा आल्यासारखं झालेलं. एक एक दिव काय लक एक दिवस असते विद्याताई. अमोल दादा, पण मागच्या महिन्यात मला कंटिन्यूज भरपूर व्ह्यूज होते, तीस पस्तीस एकवीस बावीस असं म्हणजे भरपूर लाईव्ह गेली माझी. पण त्या दिवशी सगळेच जण नुसतंच म्हणत होते आज खूप व्ह्यूज आहेत, आज खूप व्ह्यूज आहेत, आणि घ्या त्या दिवशीपासून व्ह्यूजच नाही आहेत, बिलकुलच नाही. लाईट नाही वाटते. लाईट नाही, लाईट आहे की, हे काय फॅन चालू आहे. इकडे लाईट नाही जात अमोल दादा, इकडे लाईटीचं काही टेन्शन नाही, इकडे लाईट कधीच जात नाही. गेलं तर नेट जाते वायफायचं, पण लाईट कधीच जात नाही बघा. लाईट गेली तर एक दोन मिनिटासाठी, मिनटं ते पण लय झाले. त्या दिवशी खूप जण सारखे सारखे म्हणत होते ना, आज भरपूर व्ह्यूज आहेत, आज भरपूर व्ह्यूज आहेत, आज एवढे व्ह्यूज आहेत, आज तेवढे व्ह्यूज आहेत. घ्या त्या दिवसापासून व्ह्यूजच नाही आहेत. नजर लागली वाटते कोणाची तरी. मंत्र मारतो. काय मंत्र मारता? ओम भट स्वाहा. नजर बिजर नसते हो अमोल दादा, आपल्या हातात नाही आहे ते व्ह्यूजचं, यूट्यूबच्या हातात आहे. लाईव्ह किती व्हायरल करायची. कैलास कोळकर दादा हाय, welcome, स्वागत आहे कैलास दादा लाईव्हमध्ये. कैलास दादा झालं का जेवण? आपल्या हातात नाही आहे अमोल दादा ते लाईव्हचं, लाईव्हला किती व्ह्यूज येतील काय नाही ते सगळं यूट्यूबच्या अल्गोरिदममध्ये आहे. भग भुगे ओम भगनी भागोदरे ओम भट स्वाहा. अमोल दादा हो, आता पडेल पडेल असर पडेल, मंत्र मारला ना. जयश्रीताई हाय हाय, माझं जेवण झालं आहे. हो माझं पण जेवण झालं कैलास दादा, जेवण झालं माझं. ओम भगनी भागोदरी ओम भट स्वाहा असं आहे ते अमोल दादा. तात्या विंचूचा मंत्र आहे ना हा. भगनी काय काय म्हणते तो? अहो ते चुकून सारखंच येत आहे. हॅलो हॅलो, हो का? हा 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 जयश्रीताई बरोबर आहे, ते कमेंटच्या याच्यामध्ये येतं ते. हा बरोबर बरोबर. हम्म, ते येतं ना ऑप्शन तो बरं म्हणजे नाही का कमेंटच्या याच्यामध्ये त्याच्यावरती क्लिक झालं की येतं ते. हा बरोबर. तुम्ही बघता का तात्या विंचू? हो बघितला बघितला, दोन्ही पण बघितला. ते पछाडलेला आणि तो पण तात्या विंचू पण, आणि पछाडलेला टू पण बघितला. ते पछाडलेल्या पहिल्या याच्यात मध्ये तर नवीन होता तेव्हाच बघितला. काल परवा दिवशी लाईव्ह नव्हत्या का? हो कैला दादा होते ना, पण संध्याकाळच्या वेळेस पाच वाजता, चार वाजता, चार वाजता.
मग काय चाललं ताई जेवण? मग काय नाही ताई, मस्त आराम चाललाय. आज लवकर आले ना, म्हणून आज लवकर लाईव्ह चालू केली. नाहीतर ना मला घरी यायला तीन वाजतात. मग तीन वाजता घरी आले की मग जेवण, मग तिथून पुढं थोडंसं मग हे, मग नंतर लाईव्ह चालू. एक आहे ना, एक आहे अभ्यास करतोय, त्याच्या सुट्ट्या चालू आहेत तरी पण तो ड्रॉइंग वगैरे काही ना काही करत राहते. एक गेलेला आहे, त्याचे एक्झाम चालू आहेत. तो माझी कमेंट हाईट झाली वाटते. झाले असेल अमोल दादा, यूट्यूब कडून होतात. आता तर नवीनच हे निघालं अमोल दादा. कमेंट आहेत ना, म्हणजे यूट्यूब कडूनच गायब होतात ते, माझ्यापर्यंत पण येत नाही. अगोदर तरी कमेंट हाईड होऊन माझ्या मला दिसायचे, आता ते दिसत पण नाही. डायरेक्ट कमेंट त्या डिलीटच होऊन जातात ॲटोमॅटिक, कळत पण नाही कोणी कमेंट केलं नाही केलं. दिसलीच नाही मला कमेंट ती कुठली, फक्त हेच दिसली. विद्याताई पण नाही आल्या. हो, त्या अगोदरच्या लाईव्हवर आल्या होत्या, आता नाही आल्या. यूट्यूबनं खाली खाल्ली वाटते. हम्म, यूट्यूबला भूक लागली. विद्याताईंना मुलगा बरोबर आहे का? हो आहे आहे, त्यांचा मुलगा बरा आहे. त्याच दिवशी बरं वाटलं त्याला. लाईव्हला लाईक करा सर्वांनी, ज्यांचं कोणाचं लाईक बाकी असेल त्यांनी. शून्य देवाकडे मागते. सॉरी, आम्ही रोज नाही येत लाईव्ह. नाही हो जयश्रीताई, असं थोडी आहे तुम्ही दररोज लाईव्हला आले पाहिजे. आणि कामं असतात ना. हो मग कामं काही एक काम असते का जयश्रीताई? आ, म्हणजे ज घरी राहत असले लेडीज तरी पण घरातली कामं काही थोडी असतात का? सकाळी उठले तेव्हापासून दोन अडीच वाजेपर्यंत कामं राहतात आणि तिथून पुढं परत संध्याकाळी सहापासून तर रात्री अकरा बारापर्यंत कामं राहतात. एक गाणं म्हणा की, मगाशी पण प्रफुल्ल दादा म्हणले, पण माझा आहे ना घसा दुखतोय, त्याच्यामुळं खरंच सॉरी, आज नाही म्हणू शकत. आज नको, आज नाही, आज माझा मूड पण नाही आहे आणि माझा घसा पण दुखतोय ना, त्यामुळं आज नको, खरंच नाही. प्रफुल्ल दादा पण बोलले मगाशी, पण माझा ना घसा दुखतोय त्याच्यामुळं नाही म्हणू शकत आज मी. मी गाणं म्हणायला लागल्यावर तुम्ही सगळे पडून जाणार, असा आवाज येईल माझा तुमच्यापर्यंत.
कानडा राजा पंढरीचा असा प्रकटला देव विटेवरी, अमोलदादा म्हणतायत. सुरेश भैया हॅलो, जय भीम, welcome, स्वागत है आपका लाईव्हमध्ये. हो जाऊ द्या मग. हो ना, सॉरी बरं का ताई. कैसे हो? हम अच्छे हैं सुरेश भैया, आप कैसे हैं? खाना हो गया आपका? जय भीम भैया, जय भीम. खाना हो गया सुरेश भैया?